Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
डॉक्टर श्रीराम नेने आणि माधुरी दीक्षित नेने निर्मित पंचक हा चित्रपट येत्या नवीन वर्षामध्ये प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाला आहे. पाच जानेवारी रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे उत्कंठावर्धक ट्रेलर काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झाले. सिनेरसिकांची या ट्रेलरला पसंती मिळत असतानाच आता या चित्रपटाचे टायटल सॉन्ग प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. एकम द्वितीय तृतीय अशी आगळीवेगळी सुरुवात असणारे हे गमतीशीर गाणं सुहास सावंत यांनी गायले असून गुरु ठाकूर यांचे शब्द लाभलेल्या या गाण्याला मंगेश धाकडे यांचे संगीत लाभले आहे. हे गाणे ऐकायला जितके श्रवणीय आहे तितकेच ते पाहायलाही कमाल आणि मजेदार आहे. जयंत जठार आणि राहुल आवटे दिग्दर्शित या चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य कार्यकारी निर्माते आहेत. आदिनाथ कोठारे, दिलीप प्रभावळकर, भारती आचरेकर, आनंद इंगळे, तेजश्री प्रधान, सतीश आळेकर, नंदिता पाटकर, सागर तळाशीकर, संपदा कुलकर्णी, आशिष कुलकर्णी, दीप्ती देवी, विद्याधर जोशी, आरती वडगबाळकर, गणेश मयेकर यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. गाण्याबद्दल दिग्दर्शक राहुल आवटे म्हणतात, हे गाणे पडद्यावर पाहणे जितके धमाल दिसते तितकेच ते चित्रित करणं खरंच आव्हानात्मक होते. चार कलाकार धावत आहेत आणि त्यांच्या मागे पाचवा कुत्रा धावत आहे. कितीतरी वेळ कलाकारांच्या आणि कुत्र्याच्या धावण्यात मेळ साधला जात नव्हता. या गाण्याचे चित्रीकरण सलग दोन दिवस चालले. दोन दिवस हे कलाकार संपूर्ण गावभर पळत राहिले. हा सीन नैसर्गिक वाटावा म्हणून ही सारी मेहनत होती. असे चित्रपट पडद्यावर पाहायला गमतीदार दिसत असले तरी यामागे मेहनत खूप जास्त असते. संगीतकार मंगेश धाकडे म्हणतात, हे एक धमाल गाणे आहे. याचे काही भाग आधी चित्रित करण्यात आले होते. चित्रपटाचे जे वैशिष्ट्य आहे ते गाण्यातूनही व्यक्त व्हावे असे अपेक्षित होते. चित्रपटाच्या कथेची मजा गाण्यातही आणायची होती आणि या गाण्यात या ओळी चपकल बसवण्यात आल्या. हे शब्द या परिस्थितीशी तंतोतंत जुळले आणि गाण्यात अधिकच रंगत आणली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.